एक महत्त्वाचा नारा काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात आलेला होता आणि तो होता जय जवान जय किसान. आजच्या निवडणुकीची परिस्थिती जर आपण बघितली तर आपल्याला असं दिसेल की जवान आणि किसान हे दोन्हीही टेन्शनमध्ये आहेत. एका बाजूला अग्निवीर नावाची योजना आलेली आहे आणि जवान टेन्शनमध्ये आहेत, तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही. हे दोन्ही वर्ग जे आहेत हे दोन्ही वर्ग आज टेन्शनमध्ये आहेत. जवळपास पंच्याहत्तर वर्षापूर्वी आपण असा विचार केला होता की या देशाचं खरं नेतृत्व हे शेतकऱ्यांकडे आणि या देशांच्या जवानांकडे असेल आणि म्हणूनच काँग्रेसच्या माध्यमातून एक नारा देण्यात आलेला होता, तो म्हणजे जय जवान जय किसान. परंतु या निवडणुकीमध्ये हा नारा कुठे आहे असा जर आपण प्रश्न विचारला तर आपल्याला असं दिसेल की आता जय जवान आणि जय किसान हे दोन्हीही विषय या निवडणुकांमधून वगळण्यात आलेले आहेत. या दोन्ही पक्षाचा आपण जर मॅनिफेस्टो काढून बघितला तर आपल्याला असं दिसेल की या दोन्ही पक्षांनी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बरंच काही लिहिलेलं आहे, परंतु यातलं किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते हे महत्त्वाचं आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून narendra modi यांनी मोदी की गॅरंटी दिलेली आहे आणि जवळपास शेतकऱ्यांच्या तेवीस मुद्द्यांवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या माध्यमातून जे किसान न्याय देण्यात आलेला आहे मॅनिफेस्टोमध्ये, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या चौदा मुद्द्यांवरती भाष्य केलेलं आहे. हे दोन्ही मुद्दे आपण जर एकत्रित करून बघितले तर आपल्याला असं दिसेल की पुढच्या भविष्यकाळामध्ये देखील शेतकऱ्यांना या देशामध्ये काहीही मिळणार नाही आहे. जे आहे तेच देण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शेतकऱ्यांना शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचा विचार या दोन्हीही राजकीय पक्षांनी अजूनही केलेला नाही आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, सतरा लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. परंतु या पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांसाठी जी योजना आखलेली होती ती मात्र कोणीही पुढे आणलेली नाही आहे. त्याच्यावर साधा विचार देखील झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असा काय विचार केला होता की शेतकऱ्यांचं स्टेटस वाढवलं जाईल. शेतकऱ्यांचे प्रश्न आज जर आपण बघितले तर त्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, त्यांच्या मुलांची लग्न होत नाहीत आणि शेतकऱ्यांचा मुलगा आहे तो शेती करतोय म्हणून त्याला कोणी नोकरीही देत नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे चित्र माहीत होतं की भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या मुलाला मुली देणं लोक बंद करतील आणि म्हणून शेतीला वाईट दिवस देखील येतील. आज जर परिस्थिती आपण बघितली तर आपल्याला असं दिसेल की शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न थांबलेली आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांचं स्टेटस वाढवण्यासाठी एक योजना आखलेली होती आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की जर देशामध्ये शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचं सरकार आलं तर हे सरकार इथल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी उद्योगाचा दर्जा देईल. अर्थातच इथल्या शेतकऱ्यांचा स्टेटस वाढेल, शेतकऱ्यांना उद्योजक म्हणून ओळखलं जाईल आणि त्याच्या उद्योगाला सरकार उद्योग म्हणून प्रोटेक्शन देखील देईल. आणि म्हणूनच त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतीला उद्योगाचा दर्जा देण्याचं आश्वासन इथल्या शेतकऱ्यांना दिलं होतं. परंतु मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या दोन्ही सरकारनी त्याला पूर्ण केलेलं नाही. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या योजनेकडे इथल्या शेतकऱ्यांनी देखील दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकरी आणि या दोन्ही पक्षांचे सरकार या तिघांनीही आपल्याच प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यांची ही परिस्थिती आज ओढवलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. या दोन्ही मॅनिफेस्टोमध्ये आपल्याला असं दिसेल की याचे सगळे मुद्दे एकत्र जरी केले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेतकऱ्यांना उद्योगाचा दर्जा देण्याचा जो प्रयत्न होता त्याचा प्रयत्न या दोन्ही मॅनिफेस्टोमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्याच्यामुळं भविष्यकाळामध्ये देखील शेतकऱ्यांचा दर्जा सुधारणार नाही हे तेवढंच खरं आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांना जो उद्योगाचा दर्जा देण्याचं आश्वासन दिलेलं होतं त्याच्याकडे पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कोण कोणतीही जातपात आपल्या डोक्यामध्ये न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या योजनेवरती तुम्ही आम्ही नक्कीच विचार केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या योजनेबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.